नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी व आनंदाची बातमी आहे. तर राज्यातील अकरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना एक हजार एकशे एकोणतीस पॉईंट सदोतीस कोटी रुपयांचा पीक विमा मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. तर राज्य सरकारच्या माध्यमातून ही रक्कम थेट वितरित करण्याची कार्यवाही लवकरच सुरू करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर महायुती सरकारने सुरू केलेल्या महत्त्वाकांक्षी एक रुपयात एक पीक विमा योजनेतून जिल्ह्यातील अकरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना एक हजार एकशे एकोणतीस पॉईंट सदोतीस कोटी रुपये मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. तर विमा कंपनी आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ही रक्कम वितरित करण्याची कार्यवाहीही लवकरच सुरू होणार असून आतापर्यंत दोनशे चौसष्ट पॉईंट तेवीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यांवर वितरित करण्यात आले आहेत. तर केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी आणि आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना ही सुरू केली. तर याच धर्तीवर राज्य सरकारने खरीप हंगाम दोन हजार तेवीस पासून एक रुपयात पीक विमा योजनाही सुरू केली. तर या योजनेत जिल्ह्यातील अकरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सहभाग नोंदविला होता. तर या मध्यंतरी झालेल्या अवकाळी पाऊस व इतर नैसर्गिक संकटामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना या योजनेच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिम रक्कम देण्यात आली आहे. तर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे शेतकऱ्यांना उर्वरित रक्कम मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. तर पीक कंपनी एकूण एक हजार एकशे एकोणतीस पॉईंट सदोतीस कोटी रुपये इतकी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. तर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यांवरती वर्ग करण्याचे सर्व अडथळे आता दूरही झाले आहेत. तर जिल्ह्यातील या तालुक्यांना उपलब्ध होणाऱ्या विमा रकमेचे आकडे हे पुढीलप्रमाणे जाहीरही करण्यात आले आहेत. तर अकोला तालुक्यातील सत्तेचाळीस पॉईंट तीनशे सदुसष्ट कोटी, तसेच संगमनेरमधील एकशे अठ्ठावीस पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी, तसेच राहतामधील एकशे एकवीस पॉईंट बावीस कोटी व श्रीरामपूरमधील एकोणसत्तर पॉईंट छप्पन कोटी, नेवासा तालुक्यातील सत्याऐंशी पॉईंट चौऱ्याण्णव कोटी, तसेच कोटी कोपरगाव यामधील एकोणऐंशी पॉईंट एकोणसाठ कोटी इतकी रूप रक्कम ही शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर राहुरी तालुक्यातील एकशे तीन पॉईंट पस्तीस कोटी, पाथर्डीमधील पंच्याहत्तर पॉईंट चौसष्ट कोटी, पारनेरमधील एकशे तेवीस कोटी, नगरमधील पासष्ट कोटी, त्याचबरोबर शेगावमधील नऊ कोटी, श्रीगोंदियामधील अठ्ठेचाळीस कोटी, कर्जतमधील त्र्याण्णव कोटी व जामखेडमधील चौऱ्याहत्तर कोटी इतकी रक्कम भरपाई मंजूर ही रक्कम भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाईची कार्यवाही ही प्रगतीपथावर असून विमा कंपनी व राज्य शासनमार्फत विमा रक्कम उर्वरित निधी शेतकऱ्यांच्या खात्यांवरती वर्ग होणार असल्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे यांनी सांगितले आहे. ही माहिती पूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच पीक विम्यासंदर्भात व योजनेसंदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.